मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा. हो रूप तुझे हे गंध फुलांचे मनात या सजले, सावळी काया बाळ माया मनी तुला पूजले. कृपा करी तू आम्हावरी माऊली तू विठू हरी.
नमस्कार मित्रांनो, आज आलेलो आहे चिंचोशी, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे भव्य अशा बैलगाडा शर्यती येत्या 30 आणि 31 तारखेला होणार आहे. तर यात्रा कमिटी आज इथं उपस्थित आहे. यात्रेचं आयोजन नियोजन कशा प्रकारे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. तर पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
सर्वात प्रथम आपलं नाव सांगा.
मी ॲडव्होकेट बाबासाहेब गुलाबराव दरगुडे, चिंचोशी.
कशा प्रकारे राहील एक नियोजन?
सालाबादप्रमाणे आमच्या चिंचोशी गावामध्ये हनुमान महाराजांचा उत्सवाच्या निमित्तानं बैलगाड्यांच्या शर्यतीचं भव्य आयोजन करण्यात आलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खूप मोठ्या पद्धतीचं नियोजन आहे. या ठिकाणी बैलगाडा घाटाची दुरुस्ती चांगल्या पद्धतीचं कामकाज केलेलं आहे. जो अरुंद घाट होता तो यावर्षी आम्ही रुंद करून घाटाच्या सुस्थितीत चांगल्या पद्धतीचं नियोजन केलेलं आहे या ठिकाणी.
मागच्या वर्षीची धावपट्टी आणि ह्या वर्षीची धावपट्टी काय फरक केलाय तुम्ही यावेळेस?
मागच्या वर्षीची धावपट्टी अरुंद होती, 22 फुटांनी 22 फूट रुंदी होती. या वर्षी 28 फूट रुंदीची धावपट्टी आम्ही एक भिंत तोडून नवीन भिंत रुंदीकरण केलेलं आहे आणि ते कलर मारून सगळे व्यवस्थित करण्यात आलेलं आहे घाट. माती रोलिंग, माती टाकून रोलिंग वगैरे पाणी मारून रोलिंग करून घाट सुस्थितीत करण्यात आलेला आहे. वरती बैल पकडण्यासाठी मोठ्या प्रमाणात आळ्याचं काम केलेलं आहे बांधकामामध्ये. पूर्वी होतं त्याची दुरुस्ती करण्यात आलेली आहे. गेट वगैरे करण्यात आलेलं आहे आळ्याला बैल बाहेर येण्यासाठी.
हो ना, नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा पहिल्यांदा आपलं.
माझं नाव देवानंद गुलाबराव निकम.
यात्रा आपली 30-31 तारखेला आहे, तर टोकनचं नियोजन कशा प्रकारे, कधी आहे टोकन आपले?
आपले टोकन उद्या हनुमान महाराज मंदिर येथे 28/3/2025ला
9 ते 11.
सकाळी 9 ते 11 असं टोकनाचं नियोजन आहे आणि जवळजवळ एकूण 400 गाडे पळवण्याचा हा संकल्प सर्व गावकरी मंडळी कमिटीचा निर्णय आहे आणि 2 दिवस यात्रा ही संपन्न करायची आरंभापासून याच्या हे करायची, म्हणजे 2 दिवसामध्ये गाडी उरकतील अशा पद्धतीचं नियोजन आपल्या सर्व समस्त ग्रामस्थ मंडळी यात्रा कमिटी यांचा आहे.
एकूण 400 2 दिवस यात्रा आहे.
की मग जर 400 टोकन झाले तर पाडव्याच्या दिवशी म्हणजे 30 तारखेला 200 गाड्याचं नियोजन आहे. सकाळी 8 वाजता घाट सुरू होऊन संध्याकाळी सायंकाळीपर्यंत, म्हणजे जे काही 200 गाडी पळवल्याच्या नंतर जे काही फायनलला 1 नंबरला गाडी येतील त्यांची फायनल संध्याकाळी 5च्या पुढे घ्यायची, जे गाडी पहिल्या नंबरमध्ये आले त्यांची, आणि जे गाडी 1 नंबरला आलेत मग जे फायनलला भाग घेतील ते सर्व गाडी 5च्या पुढं संध्याकाळपर्यंत दिसते तोपर्यंत उजेड आहे तोपर्यंत ते पळून पार पडायचे. हा पहिला दिवस. आणि दुसऱ्या दिवशी उर्वरित जे काही गाडी राहतील त्या सर्व गाडी मालकांना दुसऱ्या दिवशी निमंत्रित करून दुसऱ्या दिवशी ती शर्यत पूर्णपणे राबवायची आणि सर्वांना समान न्याय देण्याचा निर्णय आमच्या हनुमान महाराज मंदिरामध्ये आम्ही सर्व गावकरी घेत असतो. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा कोणत्याही गाडीवरती अन्याय होणार नाही ही काळजी आम्ही समस्त ग्रामस्थ चिंचोशीकर सर्व घेतात. आलेला गाडा मग तो 1 नंबरचा असेल किंवा 5 नंबरचा असेल तेवढंच सन्मानाची वागणूक त्या गाडी मालकांना दिली जाते. आलेल्या सर्व पाहुण्यांचं सत्कार समारंभ किंवा त्यांचा मान सन्मान जो आहे तो सर्वांना तितक्याच पद्धतीने आम्ही गावकरी सर्व करतो आणि कुठल्याही प्रकारचं यात्रेला गालबोट लागणार नाही याची सर्व कमिटी गावकरी मंडळी अगदी अतिशय दक्षता घेतात. कारण ही परंपरा जवळजवळ 55 ते 60 वर्षापासून राबवतो. ज्यावेळेस आम्ही लहान होतो की आमचे काही पूर्वज ही जुनी गाडीवाली मंडळी येत्या परिवारातली इथं आहेत, यांचे वडील किंवा त्यांच्याबरोबर ते आमच्या काही घरातले जुने सहकारी म्हणजे ह्या गाड्याची परंपरा चालू आहे.
आमची ही यात्रा गेली 60 वर्षापासून अखंडपणे चालू आहे.
आणि हनुमान महाराजांच्या कृपेने कुठलाही कार्यक्रम किती मोठा जरी करायचा ठरला तरी संपूर्ण गाव आमचं चिंचोशी एक चिमुटी तो कार्यक्रम पार पाडतो. म्हणजे गाव जरी छोटं असेल तर जवळजवळ ह्या पूर्व टोकामध्ये आमच्या गावचा एक असा दबदबा, दबदबा म्हणजे कसा की कुठलाही कार्यक्रम चिंचोशीकरांनी जर हाती घेतला तो यशस्वीपणे 100% पार पडतो. म्हणजे की बा खर्च करण्याच्याही पलीकडं कितीही जरी लोकांना वर्गणी देण्याचा जरी त्रास झाला तरी कुणी हनुमान महाराजांकडे पाहून नाही म्हणत नाही, सर्व वर्गणी देतात, एकामेकाला सहकार्य करतात. आणि एखाद्याचं चुकलं तर आपण हक्काने आपल्या घरच्या परिवारासारखं जरी आपण बोललो तर एकामेरीचं सहन करून तो कार्यक्रम आपल्याला कसा यशस्वी पार पडता येईल अशा भावनेने सर्व मंडळी गावची एकत्र असतात. हे एक महत्त्वाचं प्रामुख्याने वैशिष्ट्य आहे. आणि यात्रेला म्हणजे आतापर्यंत आमच्या अनुभवानुसार ज्या ज्या वेळेला म्हणजे कधी खंडन नाही पडलं, पण अतिशय सुंदर यात्रा या खेड तालुक्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये पूर्व टोकाचं चिंचोशी गाव म्हणून ओळखलं जायचं. कारण पूर्वी ज्या ज्या वेळेला जुने बैलगाडा मालक असायचे त्यावेळेला ते सर्व गाड्या मालकांनी ह्या चिंचोशी घाटामध्ये हजेरी लावली. त्याच्यामध्ये नारायणगावचे विलास शेठ भुजबळ असतील, इकडे काटे असतील आपले सौदागर शांताराम हरिभाऊ काटे असतील, अशी जुनी मंडळी, भोसरीचे काही गाडा मालक असतील, म्हणजे असे बरेचसे गाडा मालक या घाटात येऊन अगदी त्यांनी आनंद घेऊन पुन्हाही त्यांचं आज या घाटावरती या गावावरती प्रेम आहे, अजूनही पण ते येतात.
काठेवाड संतराम हरिभाऊ काटे.
असं या गावचं एक वैभव महत्वाचं आहे.
नाव सांगा पहिल्यांदा आपलं.
मी रामदास सोपान भोसकर, यात्रा कमिटी अध्यक्ष.
कशा प्रकारे राहील एक चिंचोशी गावची यात्रा आहे, नियोजन आयोजन कसं राहील एक तुमचं?
आता सर्वांनी तुम्हाला पूर्णपणे माहिती दिलेली आहे, पण माझ्या माहितीनुसार जी निर्णय हा अतिशय काटेकोर आणि सगळ्यांना सुविधा असा राहील. आम्ही घड्याळ आणि निशाणवाल्यांना मारुती मंदिरामध्ये हे करून नंतरच हा पुढचा निर्णय हे घेणार आहे. मी कुठल्याही प्रकारचं कुठल्याही गाड्यावाल्याला गालबोट लागणार नाही किंवा त्याच्यावर अन्याय होणार नाही अशा पद्धतीचं नियोजन आम्ही करणार आहे, असं आमच्या ग्रामस्थांच्या वतीने सगळ्यांचं ठरलेलं आहे. कुठलाही गाडा असो, बाहेरचा असो, पाहुण्यांचा असो, त्याच्यावरती निर्णय हा काटेकोर राहील आणि चांगल्या पद्धतीने देखील नियोजन केलं जाईल.
गाडा मालकांसाठी काय नियम अटी राहील आपल्याकडून?
नियमाटी अशा असतील की अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या अधीन राहून या ठिकाणी सर्व नियमांचं अटींचं पालन केलं जाईल. बैलगाडे हे टोकन पद्धतीनेच सोडले जातील. बैलगाडे जर टोकन पद्धतीने आले नाही तर त्या गाडी मालकाला शेवटी चान्स दिला जाईल.
शेवटी
वेळेअभावी.
हा वेळ मिळाला तर डिपॉझिटही त्याचं परत दिलं जाणार नाही. आणि गाडे सोडते वेळेस पहिल्या फेरीसाठी कांड हे 70 फुटावर राहील, फायनलसाठी कांड 60 फुटावर राहील आणि 20 फुटाची खूण केलेली जो गाडा मालक 20 फुटावरून कांड लावून ज्या गाड्या मालकाचा गाडा 1 नंबरमध्ये येईल त्या गाड्या मालकासाठी वेगळं वेगळं बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे, ते त्या गाडी मालकाला मिळेल. गाडे हे नियमाने सोडले जातील. सर्व गाडे मालकांचे बैलांचे फिटनेस सर्टिफिकेट फिटनेस सर्टिफिकेट आणि फोटो घेऊन तरच त्यांना टोकनची फी परत केली जाईल.
फोटो
गावचे गाडे हे टोकन पद्धतीने सोडले जातील.
पद्धतीने सोडले जाते.
गावच्या गाडे मालकांनाही टोकन फी राहील. हां, आणि कोणीही गाडे मालकांनी बैलांना काठी, चाबूक किंवा बॅटरीचा करंट वगैरे असं काही करावायचं नाही.
हानमार करायचं नाही,
इंजेक्शन वगैरे
तसे जर काय निदर्शनास आलं
योग्य ती
कारवाई.
तर त्या सदरू गाडे मालकावर योग्य ती कार्यवाही केली जाईल, त्याच्यावर कंप्लेंट केली जाईल किंवा त्या गाडे मालकाला यापुढे कुठल्याही घाटामध्ये भाग घेता येणार नाही किंवा घेऊ दिला जाणार नाही, त्याच्यावर कारवाई केली जाईल.
कार्यवाही भाग घेता येणार नाही.
घाटाची धावपट्टी कशी आहे, म्हणजे आता घाट किती लांबीला कसं धरलं आहे तुम्ही?
हा घाट 410 फूट लांबीला धरलेला आहे.
410 फूट 28 फूट
428 फूट रुंद
28 फूट रुंद 410 फूटला घाट हा 12 सेकंदचा राहील.
आळ्यामध्ये नियोजन चांगलं आहे, बंदिस्त आळं आहे.
मोठं
हो,
तर गाडा मालकांना एक काय आव्हान करसान, ज्यावेळेस गाडीवरती जातात तर बैल पकडण्यासाठी कसं आव्हान राहील तुमचं?
नाही, गाडे
त्यांनी 4-2 लोक त्यांची ठेवली पाहिजे.
वर गेली पाहिजे,
मालकांनी बैल वरती गेल्यानंतर आळ्यामध्ये त्यांची 4-2 मुलं वरती पाठवली पाहिजे बैल पकडण्यासाठी.
त्यांची जिम्मेदारी आहे.
तसं तर आळं आमचं मोठं आहे, बांधकामात बांधकाम केलेलं आहे, बैल बाहेर जातच नाही आहेत. आणि यावर्षी गेटही बनवण्यात आलेले आहे बैल बाहेर घेण्यासाठी.
उंची 10 फुटे राऊंड.
आळ्याची उंची 10 फुटे, त्यामुळे बैल बाहेर जात नाही. शक्यतो गाडा मालकांनी आपापली मुलं बैल धरण्यासाठी काळजीपूर्वक वर पाठवावी.
बक्षिसांचं स्वरूप कसं राहणार आहे?
बक्षिसांचं स्वरूप असं आहे की एकूण बक्षीस 4,40,040 रुपयाचं एकूण रोख स्वरूपामध्ये बक्षीस आहे. त्यामध्ये 1 नंबर गाड्यासाठी 1,11,001 रुपयाचं बक्षीस रोख स्वरूपात आहे. नंबर 2साठी 81,001 रुपयाचं बक्षीस आहे. नंबर 3साठी 51,000 रुपयाचं बक्षीस आहे. नंबर 4साठी 27,000 रुपयाचं बक्षीस आहे. त्याचप्रमाणे नंबर 1च्या फळीफोडसाठी 15,000 रुपये रोख स्वरूपात आहेत. नंबर 2च्या फळीफोडसाठी 10,001 रुपये, नंबर 3च्या फळीफोडसाठी 7,001 रुपये आणि नंबर 4च्या फळीफोड गाड्यास 4,001 रुपये अशा पद्धतीचे बक्षिसे ठेवण्यात आलेले आहे. तसेच आकर्षक फायनल आहे आणि फायनलसाठी 1 नंबर फायनलसाठी 41,000 रुपये बक्षीस आहे. 2 नंबर फायनलसाठी 31,000 रुपये आहेत. 3 नंबर फायनलसाठी 21,000 रुपये, 4 नंबर फायनलसाठी 15,000 रुपये आणि 5 नंबर फायनलसाठी 11,000 रुपये. तसेच घाटाचा राजाची वेगळे 5-5 हजार रुपये 2 दिवसासाठी बक्षीस आहेत. 20 फुटावरून बैलगाडा आल्यास त्यालाही 5,000 रुपयाचं बक्षीस आहे. आणि ही जी बक्षीस आहेत ही 2 दिवसासाठी विभागून देण्यात येणार आहे. जे बैलगाडे 2 दिवस पळतील त्या सर्व बैलगाडा मालकांना ही बक्षिसं 2 दिवसासाठी विभागून देण्यात येतील. फायनलचा असेल, रेग्युलर चालू बक्षीस असेल.
हो ना, नमस्कार.
नमस्कार, शिवाजी जयवंत दरगुडे,
प्रथमतः नाव सांगा आपलं.
आता यात्रा आहे, यात्रेच्या आधी सप्त्याचा कार्यक्रम आहे, तर कसं
हो, दरवर्षी आहे ना सप्त्याचा कार्यक्रम आमचा असतो कीर्तनाने. गेली 30 वर्ष झालाय सप्ताह चालू आहे, परंतु ह्या वर्षी दिशा अशी ग्रामस्थांच्या सहयोगाने बदलली की शर्मा महाराज जे आहे ना, शर्मा समाधान महाराज शर्मा त्यांचे 7 दिवसाकरता हे शिवपुराण कथा ठेवलेली आहे. तो 7 दिवस कार्यक्रम चालणार आहे. 23 तारखेला सुरू झाला आहे आणि 29 तारखेला संध्याकाळी 10 वाजता संपणार आहे कालेच्या कार्यक्रमाने. उत्तम प्रकारे कार्यक्रम चालू आहे. 2,500-3 हजार पब्लिक येते, खर्च मोठा आहे आणि त्यामध्ये सगळे लोक सहभागी झालेले आहेत. अन्नदान रोज पंक्ती चालू आहेत सगळ्या अन्नदानाचे. 2,500-3 हजार माणूस रोज जेवतोय. तमाशाचा कार्यक्रम आहे संध्याकाळी 30 तारखेला, सकाळी हजरेला करमणुकीचा तमाशाचा कार्यक्रम आहे. त्या तमाशाचं नाव आहे सविता राणी पुणेकर लोकनाट्य तमाशा मंडळ.
काय करसान गाडा मालकांना आव्हान जाता जाता काय करसान?
ते गाड्या मालकांनी आता एवढी धावपट्टी सुंदर केली, एवढा मोठा खर्च केलाय, एवढं ग्रामस्थांनी कार्य खर्च करून एवढा मोठा इनाम ठेवलाय, सगळे त्या पद्धतीने गाड्या मालकांनी गाडी घेऊन सहभागी व्हावं या यात्रेमध्ये, चांगले गाडी घेऊन यावी त्यांनी
चांगली गाडी घेऊन
हा बात गाड्यावाल्यांनी.
आणि वेळेमध्ये यायचं. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा गाववाल्याचा पाहुणा असो नाही तर कुणी काय गावचा असो, कुणीही नियमाचं उल्लंघन करू नये या पद्धतीची एक विनंती केलेली आहे.
नियम
पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
प्रथम तर नाव सांगा आपलं.
माझं नाव विकास विठ्ठल मोरे, सरपंच नारायण शेठ मोरे यांचे लहान बंधू, चिंचोशी.
गावची यात्रा आहे आणि यात्रेला कसं आहे तुमचं नियोजन राहील, तरुण पिढीचं सहकार्य एकदा सांगा आम्हाला.
यात्रेला नियोजन म्हटलं तर रॅकचं एकदम पद्धतशीर नियोजन राहणार आहे. गाडा हा टोकनप्रमाणे सुटला जाईल. लाईनला पहिली गोष्ट मीच स्वतः राहणार आहे आणि जे कोणी गाडा मालक असतील त्यांनी आपल्या टायमामध्ये उपस्थित राहावं आणि यात्रा कमिटीला सहकार्य करावं. आणि दुसरी गोष्ट, घाटामध्ये काठी, चाबूक याचा वापर केला जाणार नाही आणि जर तसं कोणी निदर्शनास आलं तर त्यांना कायदेशीर कारवाई केली जाईल त्यांच्यावरती. हे गाडा मालकांना मी एक नमूद करू इच्छितो.
आता उन्हाळा चालू आहे, तर उन्हाळा चालू असल्यामुळे टेम्परेचर पण भरपूर प्रमाणात वाढते, तर गाडा मालकांसाठी कशी सावलीची सोय वगैरे केलेली आहे?
गाडा मालकांसाठी आमच्या घाटाच्या पाठीमागे पाहिले तर खूप काही अशी झाडे आणि त्यांच्या बैलांसाठी आम्ही एक छोटासा मांडव आणि सावलीचं नियोजन केलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी की गाडा मालकांसाठी पिण्याच्या पाण्याची सुविधा पण आम्ही उपलब्ध करून ठेवलेली आहे. आणि जे बाकीचे गाडा मालक जे काही येणार असेल नाही का, तर त्यांच्यासाठी एक साईडला बसण्यासाठी दोन्ही बाजूनी सावलीचं नियोजन हे आमच्या कमिटीच्या वतीने आणि चिंचोशी ग्रामस्थांच्या वतीने केलेलं आहे की जेणेकरून कोणताही जो बैलगाडा शौकीन असेल, गाडा मालक असेल, त्यांना ऊन लागू नये, सर्वांसाठी सावली दोन्ही बाजूने केलेली आहे.
तर मित्रांनो, आता चिंचोशी गावामध्ये येऊन चिंचोशी बैलगाडा घाटाचा आढावा मुलाखत घेतलेली आहे. येत्या 30 आणि 31 तारखेला भव्य बैलगाडा शर्यत आहे आणि उद्या टोकन आहे, तर गाडा मालकांनी उद्या टोकनासाठी हजर राहावे आणि 30-31 तारखेला सर्व गाडा मालकांनी येऊन यात्रेची शोभा वाढवावी हीच नम्र विनंती करतो. धन्यवाद. पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
हनुमान महाराजांची यात्रा आहे आपली आणि चिंचोशी गावातलं जे हनुमानचे मंदिर आहे ते दक्षिणमुखी हनुमान आहे.
हो,
तर काय सांगसान देवस्थानाबद्दल, काय सांगसान आपल्या?
आम्हाला कळतं किंवा आमचे जे पूर्वज होते काही जुनी माणसं गावामध्ये आहेत. 150 ते 175 वर्ष या मंदिराला झालेली आहेत. मंदिर पुन्हा नव्याने अतिशय भव्य आणि दिव्य उभं करण्याचा ग्रामस्थांचा संकल्प आहे. गेली 30 ते 35 वर्षापासून गावात चालत आलेला अखंड हरिनाम सप्ताह सर्वांच्या गावच्या महिला भगिनी, कष्टकरी शेतकरी, तरुण आणि गावातील कार्यकर्ते मंडळीच्या माध्यमातून हे सप्त्याचं अतिशय चांगल्या प्रकारे काम होतं. या ठिकाणी या गावचं वैभव म्हणून सर्व ग्रामस्थ ज्यांनी या सर्व कार्याला सुरुवात केली ते वैकुंठवासी भागचंद भिकमदास बोरा आणि तुकोबारायांच्या बरोबर ज्यांनी पंढरीची वारी 58 वर्षे केली ती स्वर्गीय हरिभक्तीपरायण भजन सम्राट कैलासवासी राधूजीबुवा निकम यांच्या मार्गदर्शनाखाली हा अखंड हरिनाम सप्ताह आतापर्यंत चालू आहे. आणि ग्रामस्थांनी या दोन्हींना अतिशय चांगलेपणाने साथ दिली म्हणून हा सगळा एवढा देखना सप्ताह आम्हाला सर्वांना पाहायला मिळाला, अनुभवता आला आणि चालू ठेवता आला. यामध्ये गावच्या दृष्टीने पुन्हा एकदा पंढरपूरला तुकोबारायाबरोबर आमचे दिंडी सोहळा जवळजवळ 17, 18, 19 वर्ष झाले चालत आलेलं आहे. 22 वर्ष झाली. 22 वर्षाच्या कालखंडामध्ये या सप्त्याचं नियोजन, वारीचं नियोजन आमच्या दिंडी सोहळ्याचे अध्यक्ष आदरणीय श्री सोहलाल काका बोरा हे करत असतात. सर्व ग्रामस्थ त्यांना साथ देतात, त्यांच्याबरोबर सहकार्य असतात. 30 ते 22 वर्ष चालत आलेला अखंड हरिनाम हनुमान महाराज दिंडी सोहळा चिंचोशी ते देहू, देहू ते पंढरपूर या ठिकाणी तुकोबारायाच्या रथाच्या पाठीमागे दिंडी क्रमांक 136 रजिस्ट्रेशन म्हणून त्या दिंडीचं पालन करून सर्व सोहळा या ठिकाणी जात असतो. या ठिकाणी एक सांगायला असा अभिमान वाटतो की अतिशय चांगले रथी महारथी महाराष्ट्रामध्ये जे संत संप्रदायाचं काम करतात ती माणसं या ठिकाणी चिंचोशीकरांनी आणून कीर्तन भजन या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये जे गाजत असलेले संगीत भजन म्हणजे त्याच्यामध्ये क्लासिकल आले, ठुमरी आली, असे अनेक दिग्गज कलाकार या ठिकाणी येऊन गेले. आणि आताही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ज्यांच्या म्हणजे बघा संत संप्रदाय ज्यांनी उभा केला त्या आदिनाथ गुरु सकल सिद्धांचा मच्छिंद्र त्याचा मुख्य शिष्य मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष वळाला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातर ज्ञानदेव सार चोजविली. त्याच शिवांची कथा शिव शिवकथा, महादेवाची कथा आदरणीय श्री हरिभक्तीपरायण समाधानजी शर्मा या ठिकाणी करतायत. 23 तारखेला कथेला प्रारंभ झाला आणि 29 तारखेला कथेची सांगत आहे की शिवाचं महात्म्य काय. गेली अनेक वर्षापासून असलेला अभ्यास शर्माजींचा अतिशय त्यांच्या मुखोद्गत वाणीने की एक परिवर्तन जवळजवळ 50% गावामध्ये 4 दिवसामध्ये झालं. की प्रत्येकाच्या मनामनामध्ये की आपलं जीवन कसं असावं, आपण कसं वागावं, जीवनाचं सूत्र म्हणजे काय, परमार्थ म्हणजे कशासाठी करावा आणि त्याच्यातून आपली मुक्तता, आपण सुखी कसं व्हावं, याचं सर्व बारीक सारीक सूत्र शर्माजींनी आमच्या गावाला सांगायचा प्रयत्न चालू आहे आणि लोक त्याचा आदरानं परिवर्तन करून घेतात. त्यांच्याबद्दल सांगण्याला फार अभिमान वाटतो. या ठिकाणी एक काम करत असताना आदरणीय आमचे निकम साहेब, गावातील दिंडी सोहळ्याचे विश्वस्त ग्रामपंचायत सदस्य सुनील जाधव असतील, आदरणीय गाडामालक संजय राव गोकुळे हे विश्वस्त म्हणून काम करतात. हनुमान महाराज दिंडी सोहळ्याचे जे काही विश्वस्त आहेत ते हेमंत माळी खजिनदार म्हणून काम करतात. या सोहळ्याचे अध्यक्ष सुवालाल काका बोरा म्हणून अतिशय समाजामध्ये चांगल्या प्रकारचं काम करतात. समाजाला बरोबर घेऊन अतिशय म्हणजे की की हे माझं आहे सर्व अशा भावनेने, माझं म्हणजे की जसं आपण आपल्या परिवारात आपल्या मुलावर प्रेम करतो ते माझं असतं म्हणून अशा पद्धतीने गावावरती प्रेम करतात. हे गाव माझं आहे आणि या गावाचं कुठेतरी नाव लौकिक व्हावा, त्या गावातील तरुण चांगल्या पद्धतीने त्यांना यश मिळावं, त्यांची प्रवास चांगल्या पद्धतीने व्हावा आणि हे चांगलं होण्यासाठी थोडे परमार्थाची आवड असावी, ह्या दृष्टीने ह्या मंडळींचा एक पाठीमागचा हेतू असतो. आणि म्हणून अतिशय दक्षिणमुखी आमच्या हनुमान महाराजांचं मंदिर आहे. या मंदिराचं वैभव सांगताना थोडंसं अजूनही असा अभिमान वाटेल, या संत संप्रदायाचा पाया महाविष्णू श्री ज्ञानोबारायांनी जरी रचला तरी तुकोबारायांनी कळसापर्यंत नेला. तुकोबारायाच्या जीवनामध्ये त्यांनी कोणाच्याही पुढे शरणागती कधी पत्करली नाही. फक्त पांडुरंग परमात्मा हे तुकोबारायाचं आवडीचं परब्रह्म, परंतु तुकोबाराय सुद्धा हनुमान महाराजांच्या समोर नतमस्तक होऊन शरण शरण हनुमंता तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटामध्ये दावाव्या सुवाटा, शिवराणी धीर स्वामी काजी तू सादर, तुका म्हणे रुद्र अंजनीच्या कुमारा. हे तुकोबारायांनी का म्हटलं तर हनुमानरायांचं कार्य प्रभू रामचंद्राच्या रामायणामध्ये पूर्ण वर्णन आहे. आणि म्हणून हनुमंतराय हे कसे आहे, ते चिरंजीव पदाचे हनुमंतराय आहेत. आणि म्हणून प्रत्येक गावामध्ये ह्या भूतलावरती असं एकही गाव नाही की तिथं हनुमान महाराजांचं मंदिर नाही. याच्या पाठीमागची पार्श्वभूमिका अशी आहे की प्रत्येक गावाला काळाची नजर लागू नये, ते गाव सुखी राहावं आणि ते गाव सुखी राहण्याकरता हनुमंतराय रात्रंदिवस त्या गावाला अगदी म्हणजे त्या गावावरती कुठल्याही प्रकारचं संकट येऊ नये याच्याकरता हनुमंत महाराज उभे असतात. आणि म्हणून हे सर्व गाव आमचं हनुमंतरायांच्या रोज सकाळ संध्याकाळ सप्त्याच्या काळामध्ये भरपूर अगदी मोकळेपणाने सेवा करतात. ते मला स्वाभिमानाने आमच्या देवाबद्दल सांगायला अभिमान वाटला. सर्व गावकरी मंडळी अगदी एकत्रपणे येऊन हेवे दावे सगळं सोडून गावची यात्रा, गावचा सप्ताह, बैलगाडे हा सर्व कार्यक्रम, काही लोकांना जो काही आवडीचा कार्यक्रम असेल तो पण कार्यक्रम सर्व एकत्र येऊन भरपूर वर्गणी देऊन अतिशय सुंदरपणे पार पडतात. पुन्हा एकदा या सर्व मंडळींचं खरंच मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
आमचा एक मानस आहे की एक वर्ष की
आणि एक मानस आहे अजून काकांचा, 2 मिनिटं 2 मिनिटं.
अजून एक आमचा एक मानस आहे आमचा, एक वर्षामध्ये मारुतीचं 2.5 ते 3 कोटी रुपये खर्च करून मंदिर उभारण्याचा आमच्या गावकऱ्यांचा मानस आहे आणि सर्व गावांचा त्याला प्रतिसाद चांगल्या प्रकारे आहे. आता यात्रा झाल्यावर आम्ही ते कामाला सुरुवात करणार आहोत.